आपल्याला सांगेल, या अभ्यासिकेची संकल्पना खऱ्या अर्थानं आमच्या वडिलांची, स्वर्गीय भाऊसाहेब, त्यांचा नेहमी मनात हा विषय राहायचा. त्यांना स्वतःला वाचनाची खूप आवड होती. म्हणजे मी पहिले तर कधी पाहिलं नव्हतं, पण जेव्हा मी त्यांच्यासोबत फिरायला लागलो तेव्हा मला लक्षात आलं की प्रचंड वाचनाची आवड आणि त्यांची वाचनाची स्पीड एवढी होती की ताई, त्या आम्ही जेव्हा ट्रेनमध्ये जायचो तेव्हा जर त्यांनी हाती पुस्तक घेतलं तर आता ते तर पुस्तक वाचत बसायचे, आता ते बोलायचे नाही. मग आता आपण काय करायचं, तर आम्ही बाकीच्या ठिकाणी गप्पा मारायचो. पण जेव्हा 2-1 तासांनी, 3-4 तासांनी ते फ्री व्हायचे तर ते फोन करायचे किंवा आवाज द्यायचे. आम्हाला वाटायचं आता 2-4 पानं, 8-10 पानं झाले असतील, 20-25 पानं झाले असतील. ते आवाज याच्यासाठी जायचं की हे माझं झालं, दुसरं आणून द्या. इतका त्यांचा स्पीड होता. आणि त्यांचीच ही खऱ्या अर्थानं स्वप्न होतं की आपल्या ग्रामीण भागातील, आपल्या या म्हणजे आपण मोठ्या शहरांपेक्षा या छोट्या शहरांमध्ये जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना ही सोय झाली पाहिजे. आज ग्रंथालय आपल्या गावामध्ये आहेत, दस्तूरजी रतनजीसारखं जुनं ग्रंथालय आपल्या गावामध्ये आहे, अनेक ग्रंथालय आहेत, पण त्या ग्रंथालयांमध्ये आजच्या टेक्नॉलॉजीनुसार मुलांना ज्या ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या आज अवेलेबल होत नाही आहे. म्हणून भाऊसाहेबांची इच्छा होती की एक सर्व सुविधायुक्त अशी एक अभ्यासिका, एक असं ग्रंथालय आपल्या शहरामध्ये व्हायला पाहिजे. पण आपलं दुर्दैव आज भाऊसाहेब या कार्यक्रमाच्या लोकार्पणाला नाहीत. ते जर असते तर आज खरोखर मला माहीत आहे की सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असता हे सर्व पाहून, तर तो भाऊसाहेबांना झाला असता. पण असो, ते जिथे असतील तिथून पाहून निश्चित पाठीवर कौतुकाची थाप देतील.